संत ज्ञानेश्वर महाराज यांनी आळंदी येथे संजीवनी समाधी घेतली. अशा या तीर्थक्षेत्रा ठिकाणी केवळ भारतातूनच नव्हे तर जगभरातून भाविक ज्या ठिकाणी नतमस्तक होण्यासाठी येतात त्या ठिकाणी पिंपरी चिंचवड महानगरपालिकेने कत्तलखाना उभारण्याचा घाट घातला आहे. नुकताच 15 मेला पिंपरी चिंचवड महानगरपालिकेने नगराचा विकास आराखडा घोषित केला आहे. नगर विकासाचा हा आराखडा प्रत्यक्ष पिंपरी चिंचवड महानगरपालिकेच्या संकेतस्थळावर उपलब्ध आहे आणि ह्या आराखड्यामध्ये एकदम आळंदी क्षेत्राच्या नजदीक 303.75 एकरवरती हा कत्तलखाना पिंपरी चिंचवड महानगरपालिकेने संमत केलाय. यामध्ये एकदम 2 किलोमीटर अंतरावर इंद्रायणी नदीकाठी हा कत्तलखाना तयार केला जातोय. आधीच इंद्रायणी नदी प्रदूषणाने ग्रस्त झाली आहे. अशा स्थितीत या ठिकाणी समजा कत्तलखाना झाला तर इंद्रायणी नदीची काय स्थिती होईल? आणि ह्या कत्तलखाना जो आहे तो गुरु गोविंद देवगिरी महाराज यांचा तिथे जो आश्रम आहे आळंदीमध्ये, त्या आळंदीच्या ह्या आश्रमाच्या बाजूलाच हा कत्तलखाना उभारण्यात येणार आहे. पिंपरी चिंचवड महानगरपालिकेने 15 मे या दिवशी हा आराखडा संकेतस्थळावर प्रसिद्ध केला आहे आणि ह्या आराखड्याविषयी नागरिकांकडे हरकती मागितल्या आहेत. या हरकतींसाठी 60 दिवसांची मुदत देण्यात आली आहे. म्हणजे नागरिकांना 15 जुलैपर्यंत या आराखड्याविषयी हरकती महानगरपालिकेकडे देता येणार आहेत. दैनिक Sanatan Prabhat यासाठी कटिबद्ध आहे की हा कत्तलखाना आळंदीसारख्या तीर्थक्षेत्रामध्ये होऊ नये, हा येथील आरक्षण, कत्तलखान्याचं आरक्षण रद्द करण्यात यावं. यासाठी दैनिक Sanatan Prabhat इथले स्थानिक आमदार, लोकप्रतिनिधी, मंत्री, वारकरी आणि हिंदुत्ववादी यांच्या प्रतिक्रिया घेणार आहेत.
त्या संबंधीचे इथले स्थानिक आमदारांनी आमच्याकडे तक्रार केलेली आहे. मी त्यानिमित्ताने तुम्हाला सांगते की असं काही इथे देवस्थानाच्या आजूबाजूला होणार नाही याची 100% खात्री.
या संदर्भात महानगरपालिकेशी तुम्ही काही संपर्क केला आहे की कसं करणार, की हे आरक्षण उठवण्यासाठी काही पावलं उचलली जाणार आहेत?
मागच्याच 2 ते 3 दिवसापूर्वीच आमदारांनी ह्या संबंधीची तक्रार अर्ज आमच्याकडे युडीकडे दाखल केला होता आणि आम्ही नक्की त्याची कारवाई करू.
की महापालिकेने जवळजवळ 4 एकराची तरतूद केली आणि तो कत्तलखान्यासाठी स्लॉटर हाऊस जो तयार करण्यासाठी यांचा जो मनसूबा आहे, खरोखरच मला या अधिकारी लोकांची क्यू करावीशी वाटते. म्हणजे काहीतरी हे फार मोठं षडयंत्र आहे, एवढा सहजासहजी नाही. अहो, एकीकडे केंद्र सरकार नमामी गंगेसारखे करोडो रुपये खर्च करून तुम्ही यमुना गंगा नद्यांना स्वच्छ करण्यासाठी सर्व रात्रंदिवस प्रयत्नशील आहे सरकार. आणि इकडे ही महापालिका जी करोडो लाखो वारकऱ्यांचं श्रद्धास्थान आळंदी देहू आणि जे डुडुळगाव आणि जो परिसर आहे तिथं ते आराखडा आहे त्यांचा 4 एकरचा, नागेश्वर महाराजांची समाधी आहे, स्वामी गोविंददेवगिरी महाराज त्यांचं वेद विद्यालय आहे. आणि खास करून आळंदी इंद्रायणी मातेचे काय हाल आहे आपण नेहमी बातम्यात पाहतो. एवढी दूषित आहे, आचमन करू शकत नाही, तिथं स्नान करू शकत नाही वारकरी भाविक. आणि अशा वेळेस कत्तलखान्याचा घाट घालणं, मी अखिल भारतीय संत समितीच्या वतीने मी निषेध करतो या गोष्टीची मी. आणि एवढंच नाही तर येणाऱ्या काळात जर असं त्यांचा प्रयास राहिला तर आम्ही मोठं आंदोलन करू. आणि लाखो वारकरी आता वारीला येत आहेत आणि इंद्रायणी माता पहिलीच एवढी दूषित आहे, केमिकल आहे, कंपन्या आहेत आणि सर्व सांडपाणी वगैरे वगैरे, आणि पहिले दूषित आणि अजून वरून कत्तलखाना बांधण्याचा घाट घालणं म्हणजे हे खूप मोठं षडयंत्र आहे. यांना शरम लाज वाटली पाहिजे या लोकांना की आळंदीसारख्या ठिकाणी तर ही धर्मविरोधी लोक आहेत, पण हे आम्ही हाणून पाडू, हे चालू देणार नाही.
याविषयी Sanatan Prabhat जागृती केली जाईल आणि प्रत्येक वारकऱ्यांपर्यंत हा विषय नेला जाईल. जोपर्यंत महानगरपालिका हा कत्तलखाना रद्द करणार नाही तोपर्यंत Sanatan Prabhat पत्रकारितेच्या माध्यमातून याविरोधात लढा देत राहील.